आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. सराईत आरोपीकडून गावठी बनावटीचा कट्टा जप्त, भारती विद्यापीठ पोलिसांची कामगिरी. पुणे प्रतिनिधी कांताभाऊ राठोड. दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन तपासाचे तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व पोलीस स्टाफसह पेट्रोलिंग करत असताना अंमलदार मितेश चोरमोले, सागर बोरगे, अभिनय चौधरी यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फतीने बातमी मिळाली की सर्प उद्यानाकडून मोरे बाग बस स्टॉपकडे जाणाऱ्या रोड दरम्यानच्या फुटपाथवर एक इसम गावठी बनावटीचा कट्टा घेऊन थांबला आहे. लागलीच पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी नमूद अंमलदार यांनी सर्प उद्यानाकडून मोरे बाग बस स्टॉपकडे जाणाऱ्या रोड दरम्यानच्या फुटपाथवर जाऊन वरीलप्रमाणे बातमीप्रमाणे ड्रामाचा शोध घेतला असता इसम नामे तौकीर रफिक शेख, वय एकोणीस वर्ष, राहणार गल्ली नंबर एक, मक्का मस्जिदजवळ, कोंढवा, पुणे हा त्याच्या ताब्यात पन्नास हजार रुपये किमतीचे एक गावठी बनावटीच्या कट्ट्यासह दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी तेवीस पंचेचाळीस वाजता मिळून आल्याने त्याच्याकडून गावठी बनावटीचा कट्टा जप्त करून त्याच्याविरुद्ध भारती पोल विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सत्याहत्तर दोन हजार पंचवीस, भारतीय हत्यार अधिनियम कलम तीनसह पंचवीस, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदतीस एक तीनसह एकशे पंचवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी माननीय अमितेश कुमार, माननीय पोलीस आयुक्त सो पुणे शहर, माननीय रंजनकुमार शर्मा सो पोलीस सह आयुक्त पुणे शहर, माननीय राजेश बनसोडे सो अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे, माननीय मिलिंद मोहिते सो माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन, माननीय राहुल आवारे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे, पोलीस निरीक्षक गुन्हे जितेंद्र कदम, तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकासी, पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चिद्री, सागर बोरगे, सचिन सरापले, महेश बारसकर, मंगेश पवार, निलेश खैरमोडे, मंगेश गायकवाड, किरण साबळे, तुकाराम सुतार, संदीप आगळे यांच्या पथकाने केली आहे. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.